Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत.
मी MD Shaikh, Solapur. Solapur येथे दिनांक 19 जानेवारी 2024 रोजी भारत देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी हे खास करून कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर येथील रेनगरच्या गृहनिर्माण संस्थेचे घरं सर्व सभासदांना वाटप करण्यासाठी, त्याची चावी त्यांनी देण्यासाठी इथे येत आहेत. मला आठवत आहे, नरेंद्र मोदी या अगोदर भूमिपूजनासाठी सुद्धा आले होते. भूमिपूजनाच्या वेळेला त्यांनी सांगितलं होतं की हे घरकुल लवकरात लवकर बांधल्यानंतर घराची चावी देण्यासाठी सुद्धा मीच येणार. हे स्वप्न आमच्या आडम मास्तरांनी, त्या पंतप्रधानाचं स्वप्न आडम मास्तरांनी पूर्ण केलं, असं मी आडम मास्तरला श्रेय देतो. भारत देशाच्या इतिहासामध्ये हे प्रथमच घडतं, हे मात्र अभिनंदनीय बाब आहे. आणि ते सुद्धा आमच्या चार हुतात्माच्या पुण्यनगरीमध्ये ही घरांचं संकल्प होतोय, याची आम्हाला अत्यंत गरज होती आणि याचा आनंद आम्हाला फार मोठ्या प्रमाणात होतो. आडम मास्तरांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. मी ऑल इंडिया मुस्लिम विकास परिषदेचा अध्यक्ष आणि दैनिक बंधुप्रेमचा संपादक म्हणून सुद्धा आणि माझ्या परिवाराच्या वतीने आडम मास्तरांनी हे जे गोरगरीब लोकांसाठी जी घरं केलेली आहेत, जो व्यक्ती स्वतःचं घर घेऊन कधीच मालक बनू शकत नाही, अशा लोकांसाठी साकारलेलं हा फार मोठा संकल्प आहे. त्यामुळं आडम मास्तरांना मी खूप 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 सोलापूरकरांच्या वतीने, माझ्या फॅमिलीच्या वतीने शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत.
वाहतूक संघटना संयुक्त महासंघ के जानिब से कल 19 जनवरी को 30,000 घरकुल योजना का जो लोकार्पण है माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहब इनके हस्ते, तो इसके लिए हम वाहतूक संघटना संयुक्त महासंघ की तरफ से बहुत बहुत बधाई देते हैं. और साथ ही साथ हम सोलापुर के सुपुत्र नरसैया आडम मास्टर, इनको तहे दिल से शुक्रिया इसलिए अदा करते हैं कि उन्होंने अपना शब्द पाला. और ये शब्द ऐसा था कि एक शख्स ने अपनी एक ज़िंदगी में तीन तीन घरकुल घर योजनाएं रबाई और तीन तीन जगह सोलापुर में वो लोगों को, गरीब लोगों को एक वसाहत बना के दिया. जिनके सरों पे छत नहीं थी, वैसे लोगों को वो छत दिया. तो इसलिए आडम मास्टर साहब का तहे दिल से शुक्रिया अदा करता है, क्योंकि पूरे दुनिया में सबसे बड़ा जो गृह प्रकल्प है वो आज एशिया खंड ही नहीं, पिछले 10,000 का जो गोदूताई का ये था वो 10,000 घरों का एशिया खंड में सबसे बड़ा था. लेकिन आज जो ये रेनगर बनाया गया है 30,000 का, ये पूरे दुनिया में सबसे बड़ा प्रकल्प आडम मास्टर साहब ने बनाया, तो इसके लिए उनको तहे दिल से शुक्रिया अदा करते हैं। और उन्होंने जो योजना रबाई है और जो गरीबों के सरों पे छत दिए, तो इसका काम काबिल तारीफ़ है। आप देखते हैं कि लोगों ने 3 बार उन्हें नकारा, फिर भी उन्होंने लोगों के हित के लिए, लोगों के कल्याण के लिए और गरीबों के साथ के लिए उन्होंने लड़ झगड़ के पिछले 3 टर्म में वो आमदार को हारने के बावजूद भी, लोगों ने नकारने के बावजूद भी उन लोगों के लिए एक जो जद्दोजहद और जिद निर्माण किया और अपना जो वादा था वो वादा पूरा किया। ऐसे जिद्दी और नेतृत्व करने वाले आडम मास्टर साहब को इस प्रकल्प के लिए बहुत बहुत शुभकामनाएं देता हूँ। जय हिंद, जय महाराष्ट्र।
माननीय पंतप्रधान यांच्या हस्ते माजी आमदार आडम मास्तर यांनी जी घरकुल योजना राबवली, एक कौतुकास्पद बाब आहे. जे आडम मास्तरांनी खूप चांगलं काम केलं गोरगरिबांसाठी. आणि मी एक काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता, एक महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष नात्याने, परंतु पक्ष कुठलाही असो, कोणताही असो, पण पक्ष बाजूला ठेवून एक सामाजिक उपक्रम म्हणजे गोरगरिबांना मदत करणे खूप गरजेचं आहे. सध्या या परिस्थितीत आडम मास्तरांनी खूप चांगलं काम केलं आहे. त्यांच्या कामाला म्हणजे खूप शुभेच्छा.